थोडं तुझं आणि थोडं माझं झी मराठीवरील ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया माहिती. थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेतील कलाकारांची खरी नावे. मानसी कुलकर्णी म्हणजेच गायत्री. समीर परांजपे म्हणजेच तेजस. शिवानी सुर्वे म्हणजेच मानसी. अमोल चंदन म्हणजेच दिनेश. माधवी सुमन म्हणजेच मानसी आई. पौर्णिमा तळवलकर म्हणजेच शोभा. अंजली जोळेकर म्हणजेच तेजस आई. शर्वरी पाटकर म्हणजेच मानसी बहीण निधी. शिवशैलेश कोरडे म्हणजेच संपन्न. पहा, थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेतील कलाकारांची ही खरी नावे आहेत. तर मित्रांनो, फॅमिली बायोग्राफी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.